लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्री क्षेत्र नाणीज धाम रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीज धामचे सर्व भाविक भक्तांची दिंडीचं आगमन संगमनेर येथे झालंय. आणि सकाळी संगमनेर शहरामध्ये असताना नीलम, माझी पत्नी नीलम स्वतः तिथं आली होती. सकाळी मी प्रवासातून उशीर आल्यामुळं मी तसं आमच्या बाप्पा आणि सगळ्यांची इच्छा होती दुपारी वृक्षारोपणाच्या साठी इथं आलं पाहिजे. एक झाड आईच्या नावे, म्हणजे एक आपण जसं म्हणतो एक पेड माँ के नाम, जे आपल्या केंद्र सरकारच्या मोदी साहेबांच्या संकल्पनेतून ही कुठं आलंय आणि आज आपल्या पीठाच्या माध्यमातून सुद्धा सर्वच भाविक भक्तांनी एक नवीन संकल्पना पुढे घेऊन वसुंधरा पायदिंडी पर्यावरणपूरक पर्यावरणाच्या महत्त्व सांगण्याच्या दृष्टीने जी सुरू केली आहे त्याचंसुद्धा मी निश्चित सगळ्यांचं अभिनंदन करल. कारण अतिशय शिस्तबद्धपणा, अतिशय नियोजनबद्धपणा आल्यानंतरच जाणवलं की अशा पद्धतीने आणि हे जे भाविक भक्तांच्या चेहऱ्यावरचं समाधान आहे हे समाधान निश्चितच त्यांना धार्मिक आध्यात्मिक बाबतीतली ताकद या माध्यमातून मिळत असती. त्यामुळं रामानंदाचार्य महाराज जे आहेत त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या आमच्या सर्वांवरती आहेच. ज्या पद्धतीने आपला सर्व संप्रदाय निवडणुकीच्या हिंदूंच्या हितासाठी धर्मासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्याचंच एक कुठंतरी फळनिश्चिती म्हणून माझ्यासारखा एक कार्यकर्ता सुद्धा या संगमनेर मतदारसंघाचा आमदार झाला. त्यामुळं महाराजांच्या आशीर्वाद असेल, तुमच्या सगळ्यांचा सहयोग असेल, प्रेम असेल, हे निश्चितच आपल्याला त्यामध्ये राहिलेलं आहे. खरंच एक आनंद समाधान आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वजण या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत. लहानांपासून महिलांची संख्यासुद्धा मोठ्या संख्येने आणि आजपर्यंत आपल्या अध्यात्माची जी ताकद आहे ही खरंच नारी शक्ती. कालच आपली नवरात्र संपली, दसऱ्याचा कार्यक्रम होता, पण नारी शक्तीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या देशाची म्हणा धर्माची म्हणा वाटचाल सुरू आहे. त्यामुळं मी निश्चितच म्हणल जे पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही आज झाडाचं हे केलंय, तसेच डीजेचा वापर बंद, पर्यावरणाच्या दृष्टीने जे पर्यावरणाच्या साठी पोषक आहे आणि जनजागृती पर्यावरणाची आपल्या माध्यमातून सुरू आहे. महाराजांच्या आदेशानुसार आपल्याला खूप खूप शुभेच्छा देईल. नेहमी असंच आम्हाला सुद्धा आपलं सेवा करण्याची संधी मिळावी ही अपेक्षा व्यक्त करत.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.